सर आज पत्रकार परिषद घेण्यात येत आहे काय नेमका एकंदरीत विषय काल राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड इन्व्हर्टेड कॉमर्स यांनी पुन्हा एकदा नवी मुंबई इथे जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या उमेदवार सर सुप्रियाताई सुळे यांच्या साठी जी सभा आयोजित केली होती आणि कळवा येथील सांस्कृतिक कार्यक्रम होता शिमग्याचा पालखी नाचवायचा त्या ते सांस्कृतिक व्यासपीठावरनं पुन्हा एकदा त्यांच्या आकलेचे तारे त्यांनी तोडले आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर जे काय आरोप केले याचा तर निषेध मी करतोच माझा त्यांना एक थेट प्रश्न आहे की हे सगळे आरोप आमच्यावर करण्यापेक्षा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना जर त्यांनी जाऊन विचारलं की दोन हजार चौदा साली विधानसभेचे संपूर्ण निकाल यायच्या आधी बिनशर्त पाठिंबा भाजपला कोणी द्यायला लावला दोन हजार सोळा साली भाजपच्या केंद्रीय शीर्ष नेतृत्वाबरोबर ज्या काय बैठका झाल्या ह्या आपल्या मान्यतेने झाल्या की नाही दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा तो प्रयत्न झाला पहाटेचा शपथविधी कोणाच्या आशीर्वादाने झाला राष्ट्रपती राजवट कोणामुळे उठवली गेली दोन हजार बावीस ला पुन्हा एकदा सत्तांतर होत असताना त्यावेळेला कुठल्या प्रकारच्या चर्चा झाल्या हे सगळे प्रश्न जर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी माननीय शरदरंजी पवार साहेबांना विचारले तर ते अधिक संयुक्तिक होतील आणि माझा त्यांना हाही सल्ला आहे की आत्ताच ज्यांना राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेजी यांनी मी लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे येत्या दहा पंधरा दिवसामध्ये दिल्लीला माझा प्रवेश होईल अशा प्रकारची घोषणा खुद्द एकनाथरावजी खडसेजींनी केली त्यांना जाऊन विचारलं की साहेबांनी आपल्याला काय कमी केलं होतं दोन हजार पक्षप्रवेश झाला राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये आपलं नाव पक्षाकडनं आमदारकीसाठी गेलं राज्यपाल नियुक्त आमदारकी आपल्याला मिळाली नाही तरी लगेच दोन हजार बावीस ला जून महिन्यामध्ये ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माननीय एकनाथरावजी खडसेंना पक्षातर्फे आमदार विधान परिषदेचं बनवण्यात आलं त्या एकनाथरावजी खडसेंना त्यांनी प्रश्न विचारले तर बरोबर जास्त अधिक बरं होईल दोन हजार एकोण एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर माननीय अजितदादांचं असलेलं अखंड योगदान माननीय सुनील तटकरे साहेबांचं असलेलं योगदान आणि त्यावेळेला पहिले प्रांताध्यक्ष म्हणून माननीय छगन भुलकर साहेब यांच्या बंगल्यातनं पक्षाचं चिन्ह नाव पहिली झालेली राष्ट्रवादीचा जाहीर मेळावा त्या काळापासून या सर्व नेत्यांचं योगदान इतकं आहे की जितेंद्र आव्हाडांनी विचारण्याची पात्रता किंवा कुवत देखील डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची नाही सातत्याने सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे हे आमच्या नेत्यांना ते बोलत असतात पण राष्ट्रवादी मधला सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे कोण असेल तर तो, तो जितेंद्र आव्हाड आहे ठाणे जिल्ह्यातील अनेक नेते हे त्यांच्या छळाला कंटाळून पक्ष सोडून गेले त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाड होशमेयाव आपली पायाखालची वाळू आता सरकत चाललेली खारलँडच्या इथे देखील त्यांनी जे एक सांस्कृतिक व्यासपीठ होतं की पालखी नाचवण्याचा कार्यक्रम तिथे सांस्कृतिक होता तिथे देखील जाऊन त्यांनी अशाच प्रकारची आकपाकड केली मी तर त्यांना चोवीस तासामध्ये चॅलेंज दिलं होतं तुमचं पक्ष कार्यालय अधिकृत आहे का अनधिकृत सांगावं त्याही वेळेला त्यांनी कांगावा केला की खारलँडचं ग्राउंड कोणी बंद केले ग्राउंड बंद व्हावं ही राष्ट्रवादीची भूमिका अजिबात नव्हती ते ग्राउंड त्यांनी त्यांचं जे व्यक्तिगत जागीर केली होती त्याला राष्ट्रवादीचा विरोध आहे त्या ग्राउंड मध्ये सांस्कृतिक कार्यक्रम व्हावेत कळवेकरांनी त्याचा आस्वाद घ्यावा आनंद घ्यावा पण ती त्यांची वैयक्तिक जागीर नाही तुमचं कार्यालय अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे मात्र कळवेकरांना तुम्ही आज तरी सांगा हे मी त्यांना पुन्हा एकदा चॅलेंज देत तुमच्या वापरासाठी पवारांचा वापर करून घेतला आणि तुम्ही तुमची घरं भरली असं देखील काल ते म्हणाले मी स्पष्टपणे सांगितलं ना की नव्याण्णव साली पक्षाची स्थापना झाल्यापासून महाराष्ट्रातल्या काना कोपऱ्यातील कार्यकर्त्याला देखील माननीय अजितदादांचं योगदान माननीय छगन भुजबळ साहेबांचं योगदान माननीय तटकरे साहेबांचं योगदान हे माहिती पण तुम्ही मात्र ठाणे जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद कमी कमीच केली आणि माझं त्यांना आव्हान आहे ना की आता भिवंडीची जागा महाविकास आघाडीमध्ये आपण सुरेश उर्फ बाळा मात्र्यांना उभं केलंय तिथे जाऊन त्यांचा प्रचार करावा चार तारखेला कळेल आपल्या मध्ये जिल्ह्याचं नेतृत्व करायची तरी क्षमता आहे का महाराष्ट्र शरद पवार यांचं घर फोडणारे तटकरे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे मी काय बोललो की बघा सूर्याजी पिसाळ खंडू खोबडे जर कोण राष्ट्रवादीमध्ये असेल तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड आहेत कोण कोणाचं घर फोडत नसतं एक वेगळी राजकीय भूमिका अचीतदा घेतली आणि म्हणून मी त्यांना परिषदेच्या सुरुवातीलाच के प्रश्न केला की माननीय शरद पवार साहेबांना जाऊन त्यांनी प्रश्न विचारून खुलासा तिकडनं घ्या ना की दोन हजार चौदा साली काय घडलं सोळा साली काय घडलं एकोणीस साली काय घडलं बावीस साली काय घडलं सातत्याने आपल्या आकलेचे तारे त्यांनी तोडून येत सर्व कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला काय वस्तुस्थिती आहे हे, हे पाच जुलैला ज्यावेळेला माननीय अजितदादानी भूमिका घेतली त्यावेळेला ते सत्य सगळ्यांना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सत्य कळलं सगळ्या सोहळ्या नेहमीच मात्र आम्हाला कधी कधीच समजलं नाही त्यांच्यासाठी उभे लागतं आणि देखील अस असं आहे ना कि भाव लग एक है। त्या वर की भाऊ आणि बहीण हे जगातलं एक खूप जवळचं नातं आहे त्यामुळे त्या नात्यावर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी बोलू नये त्यांच्या घरातला तो कौटुंबिक प्रश्न आहे बोलायचं झालं तर फार काही मी देखील बोलू शकतो पण माननीय अजितदादा आणि सुप्रिया ताई यांच्या राजकीय भूमिका जरी वेगळ्या असल्या तरी घरातील संबंधांवर भावा बहिणीच्या संबंधांवर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी बोलू नये कधीतरी त्यांना देखील प्रश्न विचारला जाईल की तुमचे तुमच्या बहिणीचे संबंध कसे आहेत हे स्वतः पहिले तपासून घ्या हे त्यांना ते देखील भविष्यात विचारलं जाऊ शकतो आता डोंबकावळ्याला संपलेला आहे आव्हान डोंकावळ्याचं देखील आपलं अनन्य असं महत्व आहे आपण सर्व मित्रेला जेव्हा पिंडदान करतो त्यावेळेस सगळेच जण डोंकावळ्याची वाट बघत असतात जो पिंडाला डोंगावळा शिवतोय त्यामुळे या प्रकृतीमध्ये देवाने निर्माण केलेल्या प्रत्येक पशु असेल पक्षी असेल मनुष्य असेल याचं महत्व आहे ते तर फार त्यांनी कोणाला डोंकावळा कोणाला गद्दार कोणाला घरफोड्या म्हणून त्यांची काय काय त्यांचं ठाणे जिल्ह्यातील राष्ट्रवादीसाठी कसं योगदान भविष्यामध्ये देता येईल भिवंडीची सीट जी अट्टास करून त्यांनी

आमचे ज्येष्ठ विधीतज्ञ आमची बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडतात सर्वोच्च न्यायालयाने जे काय निकष आम्हाला लावून दिले चिन्हाबाबत ते सगळे योग्य तो परी आम्ही पाळत आहोत सुप्रीम कोर्टच्या शेवटच्या सुनावणीमध्ये हा देखील सुप्रीम कोर्टचं ऑब्झर्वेशन होतं की त्या बाजूनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार या गटातर्फे देखील एक नेता सातत्याने मॅटर सबज्युडिस असताना ज्यांना कायम ट्वीट करायची सवय आहे हे करू नये अशा प्रकारचं ऑब्झर्वेशन देखील सुप्रीम कोर्टमध्ये शेवटच्या सुनावणीला आलं होतं त्यांनी असं दिसून म्हटलं की सुद्धा सोळे हे सेफ्टी करतात मात्र तुम्ही जर तुमचा आवाज ऐकून माहिती घेतली तुम्ही जवळ काय म्हणालो की भावा बहिणीचं नातं या जगामध्ये खूप जवळचं आणि पवित्र नातं आहे बायकोचं आणि नवऱ्याचं हे नातं देखील अत्यंत जवळचं आहे त्यामुळे कौटुंबिक नाते संबंधांवर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी बोलू नये मी त्यांना एवढाच सल्ला देईन की तुमच्या कुटुंबामधले तुमचे संबंध मग ते तुमच्या पत्नीचे असतील तुमच्या बहिणीचे असतील हे अधिक सुदृढ आणि चांगले कसे होतील हा त्यांनी प्रयत्न करा शरद पवार होते तो हम ये मानते हैं कि शरद पवार साहब इन्होंने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की शुरुआत की लेकिन उसको बढ़ाने का काम माननीय अजित दादा पवार जी है माननीय छगन भुजबल जी है माननीय सुनील तटकरे हैं माननीय प्रफुल भाई है कितने नेता गिनाओ इन्होंने पूरे महाराष्ट्र भर राष्ट्रवादी को बढ़ाने का काम किया और इन सारे नेताओं का का योगदान योगदान राष्ट्रवादी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी बढ़ाने में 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 था का थाने में में था डॉक्टर जितेंद्र जिला को खत्म करने भी मैं कहना शरद तो, पवार के घर कोई किसी का घर नहीं फोड़ता एक अलग राजनीतिक भूमिका

माहित नाही सर विजय सर यांनी एक मेळावा लावलेला आहे आता सारखेला कुठेतरी एक पाऊल मागे घेऊन त्यांनी सगळं पाऊल उचल तुम्हाला वाटतंय अंत बरा तो सब बरा आता श्री विजय शिवतरे हे अकरा तारखेला मला जे वाचण्यात आलं की पुरंदर इथे मेळावा घेत माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील त्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत त्यामुळे चांगलं आहे महायुतीच्या उमेदवार आमच्या सौ ताई अजित पवार या मोठ्या मताधिक्याने बारामती लोकसभेत तुम्ही होती ज्या गणेश नायकांचा दुश्वास तुम्ही आयुष्यभर केला त्यांच्याबद्दल वारंवार खोटं नाटक ते असतील स्वर्गीय वसंतरावजी डावखरे असतील यांच्याबद्दल सतत खोटं नाटक आदरणीय पवार साहेबांना तुम्ही सांगत राहिलात त्यामुळे किती चांगली लोक राष्ट्रवादी पक्ष ठाणे जिल्ह्यात सोडून गेली याचा विचार आत्मपरीक्षण जितेंद्र आव्हाडांनी स्वतः करायला अशा प्रकारची धमकी जर कुठल्या उमेदवाराला मिळत असेल तर त्याची नक्कीच तक्रार निवडणूक आयोगांनाही केली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला देखील केली पाहिजे